श्री ज्ञानेश्वरी अध्याय तेरावा. हे स्थैर्य निधडे जेथ अंगे जीवे जोडे ते ज्ञानाचे उघडे निधान साचे. आणि इसाळू जैसा घरा का द्वंद्वी हतियेरा न विसंबे भांडारा लुब्धंकू जैसा. का एकलौतिया बाळका वरी पाडोनी ठाके अंबिका मधुविषी मधुभक्षिका लोभिनी जैसी. अर्जुना जोया परी अंतःकरण जतन करी नेदी उभे ठाको द्वारी इंद्रियांच्या. म्हणे काम बागुल ऐकले आशा सियारी देखैल तरी जीवा टेकैल म्हणोनी बिहे. बाहेरी धीट जैसी दाटुगा पती कळासी करी टेहणी तैसी प्रवृत्तीसी. सचेतनी वाणेपणे देहासकट आटणे संयमावरी करणे बुझूनी घाली. मनाच्या महाद्वारी प्रत्याहाराचिया ठाणांतरी जो यमदम शरीरी जागवी उभे. आधारी नाभी कंठी बंधत्रयाची घरटी चंद्रसूर्य संपुटी सुये चित्त. समाधीचे शेजे पासी बांधोनी घाली ध्यानेसी चित्त चैतन्य समरसी आंतुरते. अगा अंतःकरण निग्रहो जो तो हा हे जाणिजो हा आथी तेज विजयो ज्ञानाचा पै. जयाची आज्ञा आपण शिरी वाहे अंतःकरण मनुष्याकारे जाण ज्ञानची तो. आणि विषयांविखी वैराग्याची निकी पुरवणी मानसिकी जिती आथी. वमिलिया अन्ना लाळन घोटी रसना आनन सुये आलिंगना प्रेताचिया. विषखाने नागवे जळत घरी न रिघवे व्याघ्रविवरा न वचवे वस्ती जेवी. धडाडीत लोहसरी उडी न घालवे जैसी न करवे उशी अजगराची. अर्जुना तेने पाडे जयाशी विषयवार्ता नावडे नेदी इंद्रियांचे तोंडे काहीच जावो. जयाचे मनी आलस्य देही अतिकार्श्य शमदमी चौरस्य जयासी गा. तपोव्रतांचा मेळावा जयाचे ठाई पांडवा युगांत जया गावा आंतु येता. बहुयोगाभ्यासी हाव विजयनाकडे धाव नसाहे जो नाव संघाताचे. नाराचाची अंथुरणे पुयपंकी लोळणे तैसे लेखी भोगणे ऐहिकीचे. आणि स्वर्गाते मानसे एकोणी मानी ऐसे कुहिले पिशीत जैसे श्वानाचे का. ते हे विषय वैराग्य जे आत्मलाभाचे सभाग्य येणे ब्रह्मानंदा योग्य होती जीव. ऐसा उभयभोगी त्रासू देखसी जेथ बहुवसू तेथ जाण रहिवासू ज्ञानाचा तू. आणि सचाडाचिये परी इष्टापूर्ते करी परिकेले पण शरीरी वसोनेदी. वर्णाश्रम पोषके कर्मे नित्य नैमित्तिके या माझी काही न ठके आचरता. परी हे मिया केले की हे माझेनी सिद्धी गेले ऐसे नाही ठेविले वासने माझी. जैसे अवचितपणे वायूसी सर्वत्र विचरणे की निरभिमान उद्देजने सूर्याचे जैसे. का श्रुती स्वभावता बोले गंगा का जे विन चाले तैसे अवष्टंबहीन भले वर्तने जयाचे. ऋतुकाळी तरी फळती परी फळ लोहे नेनती तया वृक्षांचिये ऐसी वृत्ती कर्मी सदा. एवं मनी कर्मी बोली जेथ अहंकारा उखी जाहली एका वळीची काढिली दोरी जैसी. संबंधे विन जैसी अभ्रे असती आकाशी देही कर्मे तैसी जयासी गा. मद्यपा अंगीचे वस्त्र का लेपा हातीचे शस्त्र बैलावरी शास्त्र बांधले आहे. तया पाडे देही जया मी आहे हे सेची नाही निरहंता कारता पाही तया नाव. हे संपूर्ण जेथे दिसे तेथेची ज्ञान असे इयेविषी अनारिसे बोलो नये. जन्म मृत्यू जरा दुःखे व्याधी वार्धक्य कलुषे तिये अंगा न येता देखे दुरुनी जो. साधकू विवसिया का उपसर्गू योगिया पावे उणेया पुरेया ओथबा जेवी.
वैर जन्मांतरीचे सर्पा म्हणोनी न वचे, तेवी अतीता जन्माचे उने जो वाहे. डोळा हरळ न विरे घाई कोत न जिरे, तैसे काळीचे न विसरे जन्मदुःख. म्हणे पुयगर्ते रिघाला आहा मूत्ररंध्रे निघाला, कटारे मिया चाटिला कुच स्वेदू. ऐस ऐसिया परी जन्माचा कांटाळा धरी, म्हणे आता ते मी न करी जेणे ऐसे होय. हारी उमचावया जुवारी जैसा ये डाया, की वैरा बापाचेया पुत्र जचे. मारिलियाचेनी रागे पाठीचा जेवी सूड मागे, तेणे अपेक्षे लागे जन्मापाठी. परी जन्मती ते लाज न सांडी जयाचे निज, संभाविता निस्तेज न जिरे जेवी. आणि मृत्यू पुढा आहे तोची कल्पांती का पाहे, परी आजीच होये सावधू जो. माझी अथाव म्हणता थडियेची पंडू सुता, पोहणार आईता कासे जेवी. का न पवता रणाचा ठावो सांभाळिजे जैसा आवो, ओढण सुईजे घावो न लागताची. पाहेचा पेना वाटवधा तव आजीची होईजे सावधा, जीवू न वचे औषधा धाविजे जेवी. एरवी ऐसे घडे जो जळत घरी सांपडे, तो मग पवाडे कुहा खणो. चोंढिये पाथरू गेला तैसेनी जो बुडाला, तो बोंबेही सकट निमाला कोण सांगे. म्हणोनी समर्थेसी वैर जया पडिले हाड खाईर, तो जैसा आठही पाहर परजूनी असे. नातरी केळवली नोवरी का संन्यासी जया परी, तैसा न मरता जो करी मृत्यू सूचना. पैगा जो यया परी जन्मेची जन्म निवारी, मरणे मृत्यू मारी आपण उरे. तया घरी ज्ञानाचे सांकडे नाही साचे, जया जन्म मृत्यूचे निमाले शल्य. आणि तयाची परी जरा न टेकता शरीरा, तारुण्याचिया भरा माझी देखे. म्हणे आजीच्या अवसरी पुष्टी जे शरीरी, ते पाहे होईल काचरी वाळली जैसी. नि दैवाचे व्यवसाय तैसे ठाकती हातपाय अमंत्री राजाची परी आहे बळायया. फुलाचिया भोगा लागी प्रेम टांगा ते करेयाचा गुडघा तैसे होईल. ओढाळाच्या खुरी आखुरता ते बुरी ते दशा माझिया शिरी पावेल गा. पद्मदळेसी इसाळे भांडताती हे डोळे ते होती पडवळे पिकली जैसी. भुवईची पडळे ओमथती शिनसाळे उरू कुहिजेळ जळे आसुवाचेनी. जैसे बाभुळीचे खोड गिरबडूनी जाती सरड तैसे पिचडी तोंड सरकटी जेल. रांधवणी चुलीपुढे पऱ्हे उन्मादती खात वडे तैसीची ये नाकाडे बिडबिडती. तांबुले ओठ रावू हसता दात दावू सनागर मिरवू बोल जेणे. तयाची पाहे या तोंडा येईल जळबटांचा लोंढा इया उमळती दाढा दातासहित. कुळवाडी रिणे दाटली का वांकडिया ढोरे बैसली तैसी नुठी काही केली जिभची हे. कुसळे कोरडी वारेने जाती बरडी तैसी आपदा तोंडी दाढियेसी. आषाढीचेनी जळे जैसी झिरपती शैलाची मोळे तैसे खाडीहूनि लाळे येती पूर. वाचेसी अपवाडू कानी अनघडू पिंड गोरुवा माकडू होईल हा. तृणाचे बुजवणे आंदोळे वारे न गुणे तैसे येईल कांपणे सर्वांगासी. पाया पडती वेंगडी हात वळती मुरकुंडी बरवेपणा बागडी नाचवी जैल. मळमूत्रद्वारे होऊनी ठाती खोकरे नवसिये होती इतरे माझिया निधनी. देखोनी थुंकील जगू मृत्यूचा पडैल पांगू सोयरिया उबगू येईल माझा. स्त्रिया म्हणती विवसी बाळे जाती मूर्छी किंबहुना चिळसी पात्र होईन.
उभळीचा उजगरा शेजालिया साईलिया घरा शिनवील म्हणती म्हातारा बहुतांते हा. ऐसी वार्धक्याची सूचनी आपणिया तरुणपणी देखे मग मनी विटे जोगा. म्हणे पाहे हे येईल आणि आताचे भोगिता जाईल मग काय उरेल हिता लागी. म्हणोनी नाईक ने पावे तव आईकोनी घाली आघवे पंगू न होता जावे तेथुनिया. दृष्टी जव आहे तव पाहावे तेतुले पाहे मुकत्वा आधी वाचा वाहे सुभाषिते. हात होती खुळे हे पुढील मोटके कळे तव करुणी घाली सकळे दानादिके. ऐसी दशा येईल पुढे तै मन होईल वेडे तव चिंतुनी ठेवी चोखडे आत्मज्ञान. जै चोर पाहे झोंबती तव आजची रुसी जे संपत्ती का झाका झाकी वाती न वचता किजे. तैसे वार्धक्य यावे मग जे वाया जावे ते आताची आघवे सवते करी. आता मोडूनी ठेली दुर्गे कावळीत धरिले खगे तेथ उपेक्षुनी जो निगे तो नागवला की. तैसे वृद्धाप्य होय आले पण वाया जाय जे तो शतवृद्ध आहे नेनो कैसा. झाडिलीची कोळे झाडी तया न फळे जेवी बोंडी जाईला अग्नी तरी राखोंडी जाळील काई. म्हणोनी वार्धक्याचेनी आठवे वार्धक्या जो नागवे तयाच्या ठायी जाणावे ज्ञान आहे. तैसेची नाना रोग पडिघातीना जव पुढा अंग तव आरोग्याचे उपेग करुनी घाली. सापाच्या तोंडी पडिली जे उंडी ते लाहुनी सांडी प्रबुद्ध जैसा. तैसा वियोगे जेणे दुःखे विपत्ती शोक पोखे ते स्नेह सांडूनि सुखे उदासू होय. आणि जेणे जेणे कडे दोष सुतील तोंडे तया कर्मरंध्री गुंडे नियमाचे दाटी. ऐसे ऐसिया आईती जयाची परी असती तोची तो ज्ञानसंपत्ती गोसावी गा. आता आनिक आनिकही एक लक्षण अलौकिक सांगेन आईक धनंजया.
तरी जो या देहावरी उदासू ऐसिया परी उखिता जैसा बिढारी बैसला आहे. का वृक्षाची सावली वाटे जाता मिनली घराघरी तेथुली आस्था नाही. सावली सरिसीची असे परी असे हे नेणिजे जैसे स्त्रियेचे तैसे लोलुप्य नाही. आणि प्रजा जे झाली तिये वस्ती कीर आली का गोरुवे बैसली रुखातळी. जो संपत्ती माझी असता ऐसा गमे पंडुसुता जैसा का वाटे जाता साक्षी ठेविला. किंबहुना पुसा पांजरिया माझी जैसा वेदाज्ञेसी तैसा बिहुनी असे. एरवी दारा गृहपुत्री नाही जया मैत्री तो जाणपा धात्री ज्ञानासी गा. महासिंधू जैसे ग्रीष्मवर्ष सरिसे इष्टानिष्ट तैसे जयाच्या ठायी. का तिन्ही काळ होता त्रिधा नव्हे सविता तैसा सुखदुःखी चित्ता भेदू नाही. जेथ नभाचेनि पाडे समत्वा न्यून न पडे तेथ ज्ञान रोखडे ओळख तू.